भूक खूप चालले.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करणार आहोत मस्त चटकदार चटपटीत अशी पाणीपुरी. आता पाणीपुरी कुणाला आवडत नाही? किती जरी पोट गच्च असलं ना आणि समोर पाणीपुरी आली तर ती खाल्ल्याशिवाय राहत नाही. आणि जर तुम्ही असेच असाल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की पाणीपुरी तुमचं वीक पॉईंट आहे का. तर आज आपण मस्त घरच्या घरी पाणीपुरी करतोय आणि पाणीपुरी म्हटलं की बऱ्याच स्टेप्स असतात, म्हणजे त्याच्यासाठी काही काही वेगवेगळे जिन्नस लागतात. मग त्यात आलू मसाला आला, तिखट पाणी आलं, ती चिंच खजुराची चटणी आली, बरंच काही करायचं आहे. स्टेप बाय स्टेप रेसिपीला सुरुवात करूया. तर पाणीपुरीच्या आतला आलू मसाला करण्यासाठी आपल्याला पांढरे वाटाणे लागतात. तर 1 कप भिजवून घेतलेले पांढरे वाटाणे आहेत, म्हणजे वाटाणे भिजल्यानंतर 1 कप झाले. याला मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढलं. यामध्ये घालायचे 1 कप पाणी आणि पाव चमचा मीठ. याला मिसळून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करू. तर कुकर लावला, कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण यासाठीची चटणी करून घेऊ. मस्त चटपटीत अशी चिंच खजुराची चटणी. तर या चटणीसाठी आपल्याला लागतील 10 ते 12 खजूर, 1 कप चिरलेला गूळ, 1 कप चिंच आणि 2 कप पाणी. आता चटणीसाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घ्यायचा आहे खजूर, चिंचोके काढलेली चिंच, चिरलेला गूळ किंवा तुम्ही साखरही वापरू शकता आणि 2 कप पाणी. आता गॅस मोठा ठेवूयात, याला मिसळून घेऊ आणि एक मस्त दणदणीत उकळी आणू. 2 मिनिटातच पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता गॅस कमी करायचा आणि याला 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं. तर एक 5 ते 6 मिनिट झालेली आहेत आणि यातली चिंच काढून बघूयात. तर हे बघा, एकदम मौसूद शिजली आहे, मॅश होती आहे. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार करून घेऊ. तर आता हे सगळे जिन्नस संपूर्ण गार झाले. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि अगदी 1 ते 2 सेकंदासाठी फिरवून घ्यायचं. तर मिक्सरला याला फिरवून घेतलं आणि हा मस्त पल्प तयार झाला आहे. पण यामध्ये जो कचरा असतो तो काढणे गरजेचं आहे. त्यामुळे मी काय करते, ज्या कढईमध्ये चिंच शिजवली त्यावरच आपल्याला अशी जाळी ठेवायची आणि हा पल्प यावर ओतायचा आणि याला असं वरून हलवून पल्प गाळून घ्यायचा. तर हे बघा, याच्यातला पल्प छान असा कढईमध्ये गोळा झाला आहे आणि वरचा कचकच किंवा कचरा वर वेगळा राहिला. तर आपला हा पल्प मिळाला. आता ही कढई गॅसवर चढवायची आहे. गॅस चालू करूयात. आता यामध्ये घालूयात चवीनुसार साधं मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून जिरेपूड, पाव टीस्पून हिंग आणि 1 टीस्पून मिरची पावडर. याला मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतलं, याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर थोडासा दाटसरपणा येईपर्यंत साधारण 4 ते 5 मिनिटं उकळून घेऊ.
आणि पाणीपुरीचं नाव ऐकलं की मनूने सुद्धा हजेरी लावलेली आहे, तर ती सुद्धा माझ्या मदतीला आली आहे. तर 4 ते 5 मिनिटांनी चटणी मस्त रटरट शिजती आहे, त्याला मस्त शाईन आली आहे, छान दाटसर झाली आहे. आपली ही चाटसाठी चिंच खजुराची चटणी तयार झाली. गॅस बंद करूयात आणि चटणी पूर्ण गार होऊन देऊ. तर इथं ही चिंच खजुराची चटणी तयार झाली. ही संपूर्ण गार होऊन द्या आणि मगच वापरा. आणि ही चटणी गार झाल्यावर जर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली ना तर 15 दिवस छान टिकते. 15 काय अगदी महिनाभर टिकते, पण 15 दिवसामध्ये संपून जाईल इतकी मस्त चटपटीत होते. तर चिंच खजुराची चटणी तयार झाली. आता यासाठी लागणारं तिखट झणझणीत पाणी करूया. तिखट पाण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात 2 कप ताजी ताजी कोथिंबीर, 1 कप पुदिन्याची पानं, 1 इंच आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून चाट मसाला, 2 ते 3 चमचे तयार करून घेतलेली चिंच खजुराची चटणी, किंवा तुम्ही इथं चिंचेचा कोळ आणि गूळ मिसळून वापरला तरीही चालेल. थंडगार पाणी घालायचं आणि याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, मस्त चटणी तयार झाली आहे, रंगसुद्धा भारी आलाय. आता ही तयार चटणी एका मोठ्या भांड्यामध्ये काढूयात. भांड्यामध्ये चटणी काढली. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि इथं आपल्याला शक्यतो माठातलं किंवा फ्रीजमधलं थंडगार पाणी वापरायचं. तर इथं मी पाणी घातलं, इतकं पातळ ठेवलं आहे. तुम्ही जसं तुम्हाला आवडतं तितकं हे पाणी पातळ करू शकता. आता सगळ्यात शेवटी खारी बुंदी घालायची आणि हे आपलं मस्त पाणीपुरीचं तिखट झणझणीत पाणी तयार. तर बघितलं दोन्हीही पदार्थ किती सोपे होते, म्हणजे चटणीही अगदी पटकन होते आणि पाणी तर अगदी सहज तयार झालं. तर हे दोन्ही पदार्थ तयार झालेत. आता पाणीपुरीच्या आतमध्ये भरण्यासाठीचा आलू मसाला करू. तर आपण मगाशी कुकरमध्ये लावलेला वाटाणा चेक करूयात. तर हे बघा, वाटाणा अगदी मस्त शिजलाय. यापेक्षा थोडा मऊ शिजला तरी चालेल, पण खूप असं पाणी त्यामध्ये राहता कामा नये. तर याला एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता या वाटाण्यामध्ये घालूयात 3 ते 4 उकडलेले बटाटे. हे बटाटे हातानेच असे तोडून किंवा मॅश करून घालायचे. असे थोडे थोडे चंक्स किंवा तुकडे ठेवायचे, म्हणजे दाताखाली छान लागतात. बटाटे मॅश करून घातले. आता या दोन्हीलाही चांगलं एकजीव करून घेऊ. तर 1-2 मिनिटं याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे साधं मीठ, काळं मीठ, 1 टीस्पून चाट मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण जे तिखट पाणी केलं आहे ना त्या पाण्यापैकी 4 ते 5 टेबलस्पून तिखट पाणी घालायचं आणि याला चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर हे बघा, याला आपण चांगलं मस्त मिक्स करून घेतलं आहे आणि येस, आपला हा पाणीपुरीचा आतमध्ये भरण्यासाठीचा आलू मसाला तयार. तर इथं आपली सगळी तयारी झाली आहे. चिंच खजुराची चटणी झाली, तिखट पाणी झालंय, आतमध्ये भरण्यासाठीचा आलू मसाला तयार झालाय. त्याचबरोबर मी कांदा कापून घेतलाय, कोथिंबीर चिरून घेतली आहे, बारीक शेव घेतलेली आहे. अजून तुम्हाला जे आवडते ते घ्या.
तर मस्त. आणि इथं मी ना पाणीपुरी यावेळी मार्केटमधूनच विकत आणली आहे. जर तुम्हाला ती घरी करायची असेल तर आपला दुसरा चॅनल Saritas Kitchen, त्यावर ऑलरेडी पाणीपुरी घरच्या घरी कशी करायची ती पण सुद्धा मस्त टम्म फुगलेली बिना मैद्याची, त्यावर व्हिडिओ केला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा सहज सर्च करा पाणीपुरी बाय Saritas Kitchen, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. तर आपली ही सगळी तयारी झाली आहे, ठेला लागलेला आहे, मस्त पाणीपुरी सर्व करूयात. तर पाणीपुरी सर्व करताना सांगण्याची गरज नाही की कशी करायची. तर पाणीपुरी मस्त असे मध्ये फोडून घ्यायची. पहिल्यांदा त्याच्यावर तुम्हाला जेवढा आवडतो तेवढा आलू मसाला घालायचा. त्यानंतर वरून जितकी आवडते तुम्हाला तिखट जसं हवं गोड हवं त्याप्रमाणे चिंच खजुराची चटणी घाला, तिखट पाणी घालायचं, वरून चिरलेला कांदा आणि शेवटी बारीक शेव. आहा, मस्त कुरकुरीत खमंग चटपटीत अशी पाणीपुरी तयार. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत अशी मस्त चटपटीत झणझणीत सगळ्या मिश्र चवींची सगळ्यांना आवडणारी पाणीपुरी तयार केली. इथं मनूला देत असताना मी तिखट पाणी घातलं नाही किंवा अगदी थोडंसं घातलं होतं आणि तिला ती खरंच खूप आवडली. इथं आपण ही जी चिंच खजुराची चटणी केली ना, खरं सांगते इतकी जबरदस्त होते ना, आणि आपण घरी करतो त्यामुळे आपल्याला माहिती असतं की ते हायजेनिक आहे, खाण्यापासून आपल्याला काही त्रास होणार नाही. त्यामुळे मी शक्यतो ना चाटचे पदार्थ जे असे उकळून केलेले नसतात, कच्चे असतात ना, ते बाहेर खाणं टाळते, कारण त्यातून जास्त इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी घरी असे पदार्थ नेहमी करत असते. तर अगदी अनुभवातून मला समजलेली ही रेसिपी आहे, नक्की करून बघा, तुम्हाला 100% आवडेल. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.